गुंतवणूक फसवणूक प्रकरणात शोधावर असलेल्या आरोपीला ताब्यात घेण्यासाठी पिंपरी चिंचवड येथील तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्याचे पथक श्रीरामपूर शहरात दाखल झाले होते. संबंधित गुन्ह्यातील आरोपी अयात बाबुलाल सय्यद हा इराणी मोहल्ला परिसरात लपल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर कारवाई सुरू करण्यात आली. पोलीस पथक आरोपीला पकडण्यासाठी इराणी मोहल्ल्यात पोहोचताच अचानक परिस्थिती बिघडली. आरोपीच्या बाजूने उभे असलेल्या समर्थकांनी तसेच परिसरातील जमावाने पोलिसांना चारही बाजूनी घेरून अडवले. आरोपीची सुटका व्हावी या उद्देशाने पोलिसांवर दगडफेक करत झटापट करण्यात आली. या गोंधळात पोलीस कर्मचारी किरण मदने गंभीर जखमी झाले. परिस्थिती नियंत्रणाबाहेर जात असल्याचे लक्षात येताच व स्वतःच्या जीवाला धोका निर्माण झाल्याने पोलिसांनी संरक्षणासाठी हवेत गोळीबार केला. गोळीबाराच्या घटनेनंतर परिसरात काही काळ दहशतीचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी आणि अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तातडीने घटनास्थळी दाखल झाला. परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यात आले असून जखमी पोलीस कर्मचाऱ्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेप्रकरणी शासकीय कामात अडथळा आणणे, जमाव जमवून पोलिसांवर हल्ला करणे अशा गंभीर कलमांखाली गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.